नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, महानगरपालिका भरती तर त्या संदर्भात व्हिडिओ आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. आपण त्या रिलेटेड प्रश्नपत्रिका आणलेली आहे. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहेत, ऑलरेडी विचारलेले प्रश्नसुद्धा आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा. यामध्ये तुम्हाला पूर्ण जर व्हिडिओ पाहिला प्रश्न पूर्ण समजून जातील. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय असणार आहे, खालीलपैकी कोणत्या आजारात सिग्नेट रिंग आढळते? सिग्नेट रिंग जी आहे, ही रिंग जी असते ना, ही मलेरियाच्या आजारामध्ये, म्हणजेच पर्याय नंबर चार. पर्याय तुम्हाला पोलिओ, गोवर, कॉलेरा असे दिले, परंतु काय मलेरियाच्या आजारामध्ये आढळून येते. तर याला त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करणारी वनस्पती कोणती आहे? चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि काय योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करणारी वनस्पती कोणती? आडोळसा, सदाफुली, आंबा, तुळस असे चार पर्याय तुमच्यासमोर आहे आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्ही देत चालायचं आहे. म्हणजे कोलेस्ट्रॉल हे काय ब्लडमध्ये असतं, आपल्या बॉडीच्या ब्लडमध्ये ऑलरेडी असतंच, पण कसं असतं, एक मापक दरामध्ये असतं, ज्याचा आपल्याला गरज जेवढी असते तेवढी गरज हे काय बॉडी क्रिएट करते, म्हणजे जनरेट करते. पण याचं जर जास्त प्रमाण झालं तर हे आपल्या हार्टमध्ये गाठी तयार करतं, ज्यामुळे काय ब्लड ब्लॉक होतं, तर त्याला आपण काय कोलेस्ट्रॉल म्हणतो. हे जास्त जर झालं तर ती कोणती वनस्पती असते जी कमी करते? बघा, पर्यामध्ये आडोळसा नाही करत, त्यानंतर सदाफुली पण नाही करत, त्यानंतर आंबा पण नाही करत. याचं करेक्ट उत्तर आहे तुळस. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारला गेलेला आहे, त्यानंतर तलाठी भरतीमध्ये सुद्धा विचारला गेलेला आहे, ग्रामसेवक भरतीमध्ये पण विचारलेला आहे आणि आता इकडे पण विचारण्याची खूप जास्त शक्यता आहे. त्यासाठी काय करायचं आहे, लक्षात असू द्यायचं आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न आपण बघूया. हृदयचक्र म्हणजे काय? काय हृदयचक्र म्हणजे काय असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. हृदय म्हणजे हार्ट आहे, त्याचा काय आहे, चार चेंबर असतात. या हृदयाचे काय चार भाग असतात, दोन आराड्री आणि दोन व्हर्टिकल असतात. तर या दोघांचं काय काम असतं, आराड्री आणि व्हर्टिकल, कॉन्ट्रॅक्ट आणि रिलॅक्शन. तर मग याचा अचूक उत्तर काय असणार आहे, हृदयाचे आकुंचन आणि विश्रांतीचे चक्र हे त्याचं काय आहे करेक्ट उत्तर असणार आहे. म्हणजे पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पांढऱ्या पेशीची निर्मिती कुठे होते? अस्थिमज्जा व प्लीहा, हृदय, स्वादुपिंड, यकृत. तर पहा, पांढऱ्या पेशी म्हणजे काय, व्हाईट ब्लड सेल ह्या कुठं जनरेट होतात असं तुम्हाला विचारलेलं आहे. तर पहा, याच्यामध्ये सुरुवातीचाच पर्याय याचं उत्तर असणार आहे. काय? अस्थिमज्जा व प्लीहा, स्प्लीन आणि बोन मॅरो या ठिकाणी काय पांढऱ्या पेशीची निर्मिती होते. तर याचं अचूक उत्तर काय असणार आहे? तर अस्थिमज्जा व प्लीहा. त्यानंतर दुसरा प्रश्न आपण बघूया. उच्च प्रजनन दराच्या समुदायात मलेरियाच्या प्रादुर्भावावर अप्रत्यक्षपणे कसा परिणाम होऊ शकतो? पहा, यामध्ये बरेच ऑप्शन आहेत. तर मलेरिया प्रतिबंधाबद्दल जागरूकता वाढवणे, त्यानंतर गर्भवती महिलांसाठी आरोग्य सेवामध्ये चांगली उपलब्धता सुनिश्चित करून देणे, त्यानंतर गर्दीच्या राहणीमानामुळे मलेरियाचा प्रसार वाढण्याची शक्यता असते. तर याचं बरोबर उत्तर काय असणार आहे? पर्याय नंबर तीन. काय? गर्दीच्या राहणीमानामुळे मलेरियाचा प्रसार वाढवण्याची शक्यता आहे. पर्याय तिसरं हे काय बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल किंवा आतापर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचे की जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करायचे आणि जे विद्यार्थी मित्र महानगरपालिका भरतीचा अभ्यास करत असतील त्यांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चालायचे. बघा, पुढचा प्रश्न काय आहे? जगात सर्वप्रथम कुटुंब नियोजन कार्यक्रम कुठे लागू करण्यात आला? पर्याय तुम्हाला दिले चीन, भारत, अमेरिका, इंग्लंड. काय योग्य उत्तर असेल याचं? तर हे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, खूप प्रश्नपत्रिकेमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. फॅमिली प्लॅनिंग ज्याला म्हटलं जातं, ही फॅमिली प्लॅनिंग हा भारतामध्येच पहिल्यांदा चालू करण्यात आलेला आहे. म्हणजेच पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्याच्या अगोदर कोणत्याही देशामध्ये फॅमिली प्लॅनिंग चालू केलेली नाही आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. स्वच्छ भारत ही मोहीम कोणी सुरू केली आहे? स्वच्छ भारत ही मोहीम कोणी सुरू केली आहे? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल. खूप इझी प्रश्न आहे, पण खूप वेळेस हा प्रश्न काय आहे विचारला जातो. स्वच्छ भारत मिशन ही मोहीम जी आहे ती कोणी सुरू केलेली आहे? बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, माननीय नरेंद्र मोदी, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस. काय योग्य उत्तर असेल? तर ही जी मोहीम आहे ती माननीय श्री नरेंद्र मोदी साहेबांनी सुरू केलेली, म्हणजेच पर्याय नंबर एक या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण बघूया. कर्करोग म्हणजे काय? काय पुढचा प्रश्न, कर्करोग म्हणजे काय? कर्करोगाला आपण काय म्हणतो? कॅन्सर म्हणतो. म्हणजेच कॅन्सर म्हणजे काय असं त्यांनी तुम्हाला विचारलेलं आहे. तर पहा, काही जणांना वाटेल की प्रश्न खूप सोपे सोपे आहेत आणि असेच प्रश्न विचारले जातात आणि विचारलेलेच प्रश्न आहे. पहिला ऑप्शन आहे वजनातील वाढ, त्यानंतर जीवनसत्वाची कमतरता, जीवनसत्वाची अधिकता, शरीरात पेशीची अनियमित वाढ असे पर्याय तुम्हाला दिलेले. वजनातील जी वाढ आहे ही कर्करोगामध्ये होत नसते. त्यानंतर जी जीवनसत्वाची कमतरता आहे आणि जीवनसत्वाची अधिकता हे तिन्ही ऑप्शन काय आहे याच्यामध्ये नाही आहे. तर याचं बरोबर उत्तर काय असणार आहे? तर शरीरामध्ये पेशीची अनियमित वाढ, त्याला म्हणतो आपण कॅन्सर. पहा, बॉडीमध्ये जे सेल असेल तर त्याला पेशी म्हणतो आपण. हे जे पेशी आहे बॉडीमधली नॉर्मल वाढ होत असते, जे ठराविक वाढ आणि ठराविक त्याचा स्टॉप असतो. पण या कॅन्सर सेलमध्ये पेशी असतात तर याची वाढ ही जी काय अनियमित असते, म्हणजे लिमिटच्या बाहेर आहे याची वाढ होत असते. त्यामुळेच या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक चार. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कॉलरा या आजाराचा कारक घटक कोणता? कॉलरा या आजाराचा कारक घटक कोणता आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले बघा. तरी पहा, यामध्ये ऑप्शनमध्ये दिलेले, तुम्हाला जेव्हा ऑप्शन दिले जाते तेव्हा तुम्हाला ऑप्शन चेक करायचा काय, अगोदर जरी उत्तर माहीत नसेल पण ऑप्शन चेक करायचं. कधी काय होतं, ऑप्शनमध्येच बऱ्याच वेळेस त्याचा आन्सर दिलेलं असतं. पहा, कॉलरा हा जो मोस्टली कशापासून होतो? विब्रिओ कॉलरामुळेच होतो. काय? विब्रिओ कॉलरामुळेच होतो. विब्रिओ कॉलरा हा त्याचा काय कारक घटक आहे. यामध्ये पहा काय, कार्सिनोमा नाही आहे, शिगेला नाही आहे, सल्मोनेला नाही आहे. तर करेक्ट ॲन्सर आहे विब्रिओ कॉलरा. यामधला आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न आहे जो बऱ्याच वेळेस विचारला जातोय, राईस वॉटरी स्टूल कशाला म्हटलं जातं? तर राईस वॉटरी स्टूल जे म्हटलं जातं हे कोणता आजार आहे म्हणून असं सुद्धा विचारलं जातं. तर याचं अचूक उत्तर आहे विब्रिओ कॉलरा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आपण अशा प्रकारचे दुसरे पण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला आवडला असेल तर याला चांगला प्रतिसाद द्या. त्यानंतर जर प्रतिसाद चांगला भेटला तर आपण काय पुढील महत्त्वाचे म्युनिसिपल कॉर्पोरेशन संदर्भात दुसरा इम्पॉर्टंट सिरीज घेऊन येऊ. जर तुमचा प्रतिसाद याला चांगला भेटला असेल तर महत्त्वाचे प्रश्न आहेत जे कोणी त्यांनी पूर्ण व्हिडिओ पहा, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. महानगरपालिकेचा फॉर्म भरला आहे त्यांना पण व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या प्रश्नाच्या उत्तराचा फायदा होऊ शकतो. असेच व्हिडिओ आपण अपडेट करत राहू. चॅनलला तुम्ही अपडेट करत जा, चॅनलवर येत राहा, चॅनलचे व्हिडिओ पाहत राहा, तसेच अपडेट आपल्या चॅनलला येत असतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच महत्त्वाचे प्रश्न घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.